अध्याय सातवा. <clears throat> श्री गणेशाय नमः. पूर्ण ब्रह्मा राघवा रामा हे पांडुरंगा पुरुषोत्तमा, हे संत जनांच्या विश्राम रामा पाव मजला श्रीपती. मी पातकांचा सागर नाना दोषवर सेवर, घडती करे रमावर त्याची क्षमा करी तू. तुझ्या वाचून दोषासी कोणी निवारी ऋषिकेशी, मी अनन्य भावे शरण तुसी माझा न करी अव्वेर. सिद्ध म्हणे नामधारकासी त्रिविक्रम भारती सद्गुरुसी, पुसता झाला महिम्यासी तेच तुझला निवेदितो. पूर्वी कृतयुगात वामदेव नामे विख्यात, ब्रह्मवेत्ता झाला सत्य जो महातापसी. वामदेवाची थोरवी सारी किती सांगू तुझला तरी, जटा मुकुट ज्याचे श्री विभूती सर्वांगास. दृष्टी नासाग्र सदोदित प्रणवाचा जप चालत, स्व इच्छेने हिंडत पतितोद्धारा कारणे. असा वामदेव तापसी आला क्रौंचारण्यासी, जेथे वसती अहर्निशी असे ब्रह्मराक्षसांची. वामदेवा ते पाहून आला ब्रह्मराक्षस धावून, खदिरांगारा परिनयन अतिभयंकर दात दाडा. ब्रह्मराक्षस मने मनी यासी टाकावे खाऊनी, तेने उदरीचा जठराग्नी तृप्त माझा होईल. वामदेवाच्या सान्निध्यास आला ब्रह्मराक्षस, तै कौतुक झाले विशेष ते ऐक सांगतो. वामदेव राहिला निवांत निजानंदा भोगित, ब्रह्मराक्षसे त्या प्रत उचलण्या हात घातिला. तनुचा स्पर्श होता क्षणी गेला दुष्ट भाव पालटोनी, ब्रह्मराक्षस लागला चरणी वामदेवाच्या ते दवा. भस्म वामदेवांगीचे राक्षसा लागले साचे, त्या योगे दुष्टत्व त्याचे गेले असे मावळून. ब्रह्मराक्षस चरणी लागला म्हणे स्वामी तारा मला, तुम्हा वाचून वशिला अन्य आता नसे की. तव देहाचा स्पर्श होता दुष्टभाव पालटला सर्वथा. आता कृपा करावी सद्गुरुनाथा या योनी समी कंटाळलो. पहा सत्पुरुषाचे महिमान केवडे आहे अगाध जाण, नुसत्या देह स्पर्शे करुण राक्षस ज्ञानी झाला. परिसलोहासी लागता ते कांचन होय तत्वता, वा उदया चलासी सूर्य येता रजनी तीच दिवस होई. ब्रह्मराक्षसा ज्ञान झाले वामदेव पुसू लागले, तू कोण कोठील त्या. ब्रह्मराक्षस जोडून कर साकल्ले सांगे सत्वर, मी पंचविशी जन्मी नुपवर होतो यवन देशीचा. तै मी अगणित पाप केले बऱ्या बुऱ्यासी न जाणिले, ते आता सांगो जाता पाहिले महाभारत होईल. पराव्याच्या धरून नारी म्या भोगिल्या नाना परी, ब्राह्मण क्षत्रिय वंजारी तेली तांबोळी महाराधिक.
त्या पापे करून हीन योनित जन्मलो जाण. व्याघ्र गेंडा गाढव श्वान ऐशा किती सांगू तरी. आपुल्या अंगाचा स्पर्श झाला तेने दुष्टभाव पालटला. भोगिल्या जन्माचे ज्ञान मला आपुल्या कृपे झाले की. आता कृपा करुणी मजवरी पुन्हा जन्म न येई ऐसे करी. ब्रह्मवेत्ते भूमीवरी प्रतीश्वर म्हणतात. वामदेव म्हणे त्या प्रत भस्ममहिमा जाणे उमानाथ. भस्ममहिम्याची सांगतो तुझ प्रत कथा की पाहिलेली. द्रविड द्वेषी एक ब्राह्मण शूद्र सीसी रतला जाण. बहिष्कार घातला पूर्ण द्विजवर्गाने तयाला. तो परमदुराचारी शूद्रवत आचरण करी. एके रात्री व्यभिचार चोरी गेला असे करावया. तै शूद्रे त्यासी बांधिले शिरकमल छेदिले. श्वानवत ओढून नेले प्रेत त्याचे ते धवा. तैसेच टाकिले उघड्यावर न झाला अग्निसंस्कार. तो अघटित प्रकार ऐसा घडला परियेसी. एक श्वान क्षुधाक्रांत झालेला आला धावत. भक्षण्या त्या प्रेताप्रत अति आनंदे परियेसी. तो श्वान त्याच्या आधी बैसला होता भस्मामध्ये. त्या प्रेताची सहजगती. भस्म श्वानांगीचे प्रेताप्रती लागले साचे. तेने अवघे दोष तयाचे गेले भस्म होऊन. म्हणून त्या द्विजा कारण यमकिंकरापासून न्यावया आले शिवगण कैलास भुवना कारणे. शिवगणासी पाहता पळाले यमकिंकर सर्वता. यमास झालेल्या वृत्तांता जाऊन त्याने कळविले. तेने यमराज सत्वरगती निघून शिवदूता पुसे निघुती. तुम्ही माझ्या किंकराप्रती का हो अडविले मार्गात. हा ब्राह्मण दुराचारी योग्य यासी यमपुरी. तै शिवगण बोलले त्यावरी यमा ऐसे न राघवावे. भस्म श्वानांगीचे याच्या प्रेता लागले साचे. म्हणून आम्हा न्यावयाचे कारण पडले या लागी. तो असे भस्मांकित तो योग्य बसाया कैलासात. म्हणून भस्मांकिता प्रत तुझ्या दूतेन आणावे. रुद्राक्ष माळ कंठात त्रिपुंड भाली चमकत. त्यासी न लावा तुम्ही हात ऐसे यम सांगे निजदूता. वामदेवा म्हणे राक्षस मी राजा सता तळ्यास. बांधिले दिले वृत्तीस एका विप्रवरासी. येवडेच घडले पुण्य त्या योगे मज कारण. इह जन्मी तुझे चरण प्राप्त झाले महाराजा. आता कृपा करून भस्म लावण्याचे विधान सांगा फोड करून कोण त्या मंत्रे लावणे ते. मग बोलू लागले वामदेव ऐक कथा ही अभिनव. मंदराचल पर्वती आला शिव क्रीडा कराया कारणे. त्या मंदराचल पर्वती बैसला से उमापती. निजगणासहित निश्चिती तो थाट न वर्णवे. वीरभद्र नंदिकेश्वर शृंगी भृंगी आणि इतर गण शिवाचे सागराकार किती म्हणून सांगावे. त्यावेळी शिवदर्शना देव सकल आले जाणा. आप आपल्या बसून याना दक्ष ब्रह्मा पुरंदर.
आले मंदराचला लागुनी, पार्वती सहित सिंहासनी शिव त्यांनी वंदिला. पुसते झाले सनत कुमार, पातके घडता दुर्धर, त्या दोषाचा परिहार होईल कशाने शंकरा. शंकर म्हणे त्यावरी भस्मा समान नाही दुसरी, पातका करण्याबोरी वस्तू या जगामध्ये. शुद्धचे का गोमय भस्म त्याचे श्रेष्ठ होय, वा पुरातन यज्ञ ठाय तेथील भस्म उक्त असे. भस्म तळ हाती घ्यावे ते मंत्र अभिमंत्रावे, वा सद्भाव धरून लावावे इतराने मंत्राविण. प्रथम लावणे श्री मग ललाटी भुजावरी, तीन तीन रेषा निर्धारी दंडी ललाटी लावाव्या. एक एक रेषेत नवदेवता विराजती तत्वता, पहिल्या रेषेची अधिदेवता अकार आणि महादेव, दुसऱ्या रेषेत उकार दक्षिणाग्नी देवता थोर, तृतीय रेषेत मकार तिची देवता येणे रीती. शिवशक्ती देवता वेद साम सर्वथा, ऋग्वेद पहिल्या रेषेकरिता दुसरी सी यजुर्वेद. ऐसे त्रिपुंड लावावे सर्वांगी सारखे बसावे, भस्माविषयी असावे सर्वांनी भावयुक्त. ऐसे हे भस्मधारण जो का करी भावे करुण, कितीही दोष दारुण त्याचे असेल तरी जाती. ते भस्मा ते निंदिती त्यासी नोहे सद्गती, भस्मा समान त्रिजगती पावन करती वस्तू नसे. ऐसे भस्माचे महिमान देवास सांगे उमारमण, तेच मी तुझ लागून कथन केले राक्षसा. मंत्रित करुण भस्म दिले वामदेवे राक्षसा भले, ते त्याने लाविले सद्भावेसी निजांगा. तात्काळ दिव्य देह पावला विमानासी बैसला, वामदेवा वंदून गेला कैलास लोका कारणे. त्रिमूर्तीचा अवतार वामदेव साचार, त्याचे करीचे भस्मथोर लागले म्हणून घडले हे. ऐसे त्रिविक्रम भारती सीतया मर्जा संगमासी, सांगते झाले ज्ञान शशी स्वामी नरसिंह सरस्वती. नामधारका गाणगापूर झाले पदनताचे माहेर, मुके आंधळे आणि बधिर कुष्ठयोगी महारोगी. ऐसे बहुत मिळाले सर्वांचे अर्थ पुरविले, कृपा करून या भले श्री गुरूंनी जाणपा. या विषयीची एक कथा सांगतो मी ऐका आता. गोपीनाथ नामे द्विज होता माहूर क्षेत्राचा राहणार. त्या गोपीनाथ विप्राची संतती न वाचे त्यासाची, म्हणून त्याने दत्ताची केली सेवा बहुसाल. दत्त कृपे करुण त्या गोपीनाथ विप्रा लागून सुंदर झाले पुत्ररत्न, नाम ठेविले दत्त त्याचे. पुत्र थोर झाल्यावरी मुंज त्याची केली खरी, पाहून सुंदर नोरी पुढे विवाह केला असे. दोघे अति सुंदर प्रीती एकमेकावर, जडली असे अपरंपार तो प्रेमान वर्णवे. ऐन तारुण्या माझारी गोपीनाथ पुत्राचे शरीरी, दुर्धर व्याधी झाली खरी क्षीण झाला अत्यंत. सेवेस कांता तत्पर न विसंबे घटकाभर, क्षीण झाला उत्तरोत्तर गोपीनाथ पुत्र पहा. माता पितर उभयतांचे दुःख सागरी बुडाले साचे. वृद्धापकाळी पुत्राचे प्रेम वाटे विशेष. नानाविध केले नवस परी एकही ना आला फळास. औषधी दिदल्या विशेष परी ना आला गुण काही. गोपीनाथ स्नुषा सद्गुणी बोली श्वशु बोलली श्वशुरा लागुनी. मी जी करते विनविनी ती आपण मान्य करा. दक्षिण देशी गाणगापूर भीमा मर्जा संगमावर क्षेत्र आहे मनोहर जेथे वसती सद्गुरु. मी पतीस घेऊन जाते गाणगापुरा लागून. झाल्या स्वामींचे दर्शन पती माझा वाचल की. ते श्वसुरासी मानवले आप्त इष्टांनी मान्य केले. डोली लागी आणविले त्या व्यथितासी न्यावया. पतीस घालून डोलीत करुण सासू श्वशुरा दंडवत. होती झाली मार्गस्थ गाणगापुरा जावया. काही दिसानी ती बाला आली अमरजा संगमाला. गाणगापुरी येताच गेला प्राणपतीचा निघून. श्री गुरु होते संगमावरी बाला आली गाणगापुरी. येताची पती निर्धारी पावलासे पंचत्वा. दुःख करी अनावर दोन्ही करे बडवी शिर. शोका सजीचा नाही पार तो किती वर्णावा. क्षण क्षणा प्रेतासी धरी आवळून हृदयासी. मने मी पापीन जन्मासी आले साचपतिराया. तुमचे अंतरे माता पितर जन्मभूमी माहूर नगर. घेऊन आले इथवर बरे होईल म्हणून. आता ही मृत्युवार्ता तुमच्या जननी जनकास कळता. पुत्र शोके तत्वता दोघे प्राण त्यजतील. ऐशा तीन हत्या मज प्रत घडतील या निश्चित. मी उगीच आले घेऊन येत पतिराया तुम्हा लागी. ऐसे होता एक आला जटाधारी तया स्थला. ज्याच्या कंठी रुद्राक्षमाला भस्म विराजे तनुसी. तो बोलला तियेस उगी न करी शोकास. पाहून या मृत्तिकेस वेड्या परी पडू नको. जो का बाळे जन्मास आला कधी ना कधी मरण त्याला येणार हा न्याय ठरला. हा शोकाचा विषय नसे असेल तैसे भोगती. तुझे कोठे सांगपती आहेत मागच्या जन्मीचे. जे पूर्वजन्मी करावे ते या जन्मी भोगावे. वृथा न कोणा दोष द्यावे विचार आपुला करी की. आता पतीची आठाई तुझे प्रेम असल्या पायी. सहगमनाविन नाही अन्य यासी उपाय. ऐसे म्हणून स्त्रियांचे धर्म अवघे कथिले साचे. तैसेच सहगमनाचे विधी तेही निरोपिले. सहगमन जी जी नारी निजपतीच्या सवे करी. तिला स्वर्गा भीतरी वंदन करीती इंद्रादिक. म्हणून शोक सोडून त्वा करावे सहगमन. येणे लाभेल तुल पुण्य जन्म मरण निरसेल. ते सतीने मानिले सहगमनाचे विधी केले. विप्रवरासी बोलाविले वायने दिदली बहुमोल.
सतीचा पाहुनी धीर अवघे करती जय जयकार. दर्शन आली संगमावर स्वामी नरसिंह सरस्वतींच्या. दुरून केले साष्टांग नमन मुखे केले अपार स्तवन. आज्ञा सहगमना कारण मागू लागली स्वामीसी. गाणगापुराच्या विप्रांनी साकल्ले कथिले श्री गुरु लागुनी. तै स्वामी बोलले गर्जुनीचे सौभाग्य स्थिर असे. आणाईच्या पतीचे प्रेत मज पुढे साचे. पाहू प्राणतयाचे कैसे नेले यमाने. ग्रामस्थांनी आणले प्रेत तया संगमस्थानी त्वरित. तो गरजून बोलले सद्गुरुनाथ बंधने सोडा प्रेताची. आपुले घेऊन चरण तीर्थ गुरु सांगती विप्राप्रत. ते सिंचिता उठेल प्रेत संशय चित्ती धरू नका. तैसे केले द्विजांनी प्रेत बैसले उठवणी. ते सतीने पाहता नयनी आनंद झाला विशेष. पती बोले तिज कारण कोठे आलीस घेऊन. काहे सबोवार जमले जन हे काही कळेना. सतीने सर्व कथन केले अवघे जन आनंदले. उभयतांनी वंदिले स्वामी चरण ते दवा. उभयतांनी केली स्तुती हे स्वामी नरसिंह सरस्वती. तू साक्षात दत्तमूर्ती जे न घडे ते घडविणारा. स्वामी तुम्हा कारण आम्हा पदनता कारण. वशिला तो नसे आन हे आता समजले. तू जगाचा उत्पादिता तूच तयाचा संरक्षिता. तव चिंतेने संसार यात्रा अवघी सुखद होतसे. कल्पवृक्ष चिंतामणी हे ही न तुझ्या हुनी. तू अपार सुख देऊनी शेवटी नेशी निर्वाणा. श्री गुरु बोलले त्यावर आता शोक न करा तिळभर. तव पतीचे गंडांतर म्या बाळे निरसिले. जाता माहुरी सुखे या सवे संसार करी. अष्टपुत्र तुझ्या उदरी होतील शंका धरू नको. धन कनक संपन्न राहील सर्वदा तुझे सदन. हे माझे असत्य भाषण न होय कल्पांती. अवघ्या लोकानंद झाला जेथे सूर्य सुख सूर्य उगवला. तेथे तमरूप दुःखाला जागा कैसी राहील. असो त्या मंडळीत एक कुबुद्धी होता वादक. त्याने प्रश्न ऐसा देख केला सद्गुरु कारणे. कोणा न चुके ब्रह्मलिखित ऐसे असून हे प्रेत सजीव कैसे झाले येथ हे सांगा मदप्रती. श्री गुरु बोलले त्यावर तू खराच आहेस चतुर. यातन आश्चर्य तिळभर झाले जाण धवा. याच्या पुढील जन्माचे आयुष्य तीस वर्षे साचे. मी उसने विधात्याचे पासून जाण आणले की. गाणगापुरी भक्ताला मी नवीन मुख पाठवित. ऐसे ऐकता अमोघ वचन आनंदले अवघे जन. संगमी पतीसह स्नान केले तया साध्वीने. असो ते दाम्पत्य उभयता स्वामी चरणी ठेवून माथा. विचारिते झाले कथा संशय मनीचा जाण्यास्तव. साध्वी मने जटाधारी एक येऊनी बोध करी. हे रुद्राक्ष घेऊन करी घाल प्रेताचे कानात.
आणि मग करी सहगमन स्वामींचे दर्शन घेऊन, याचे काय कारण सांगा मजला गुरुमूर्ते. स्वामी बोलले त्यावरी मीच तो होतो जटाधारी, रुद्राक्ष महिमा ऐक पोरी देवाधिका दुर्लभ जो, जो रुद्राक्ष करी धारणा त्याचे दोष होती दहन, न लागता एक क्षण ऐसा महिमा रुद्राक्षाचा. सहस्र रुद्राक्ष अंगावरी जो मनुज धारण करी, तो साक्षात त्रिपुरारी होतो रुद्राक्ष धारणे. सहस्र रुद्राक्ष धारण जयासीन होय जाण, त्याने दोन्ही बाहू लागून षोडश षोडश बांधावे, कंठी बांधावे बत्तीस मस्तका भोवते द्वात्रिंश, दोन्ही कर्णी द्वादश आदरे धारण करावे. अष्टोत्तराची माला परम आदरे घालणे गडा, त्यात मोती पोवळे याला मर्जी असल्या गोववावे. एकमुख पंचमुख पूजनी पूजावे सुरेख, रुद्र सुक्ते वा महिमने देख त्यासी अभिषेक करावे. ये विषयीची एक कथा सांगतो मी ऐका आता. भद्रसेन नामे होता नृप काश्मीर देशीचा, सुधर्मा नामे पुत्र त्यासी तारक पुत्र प्रधानासी, दोघे कुमार ज्ञान शशी जनो काय उदेले. ते थोर कुर जन्मोन भोगावरी न बैसे मन, मोती पोवळे कांचन टाकून रुद्राक्ष सेविती. सुधर्मा आणि तारकाचा स्नेह अत्यंत जडलासाचा, दोघांचीही वदेवाचा नम शिवाय म्हणून. त्याच्या सदनी पराशर आला एक दासाचार, भद्रसेन जोडून करत पूजितया दरेसी. आणि केला ऐसा प्रश्न हे दोघे कुमार रात्रंदिन, शिवाचे करीती आराधन व्यवहार रीती आवडेना. याचे काय कारण सांगा सविस्तर मज लागून, हा पूर्वजन्मीचा दोषपूर्ण किंवा पुण्य असे हो. आय प्रश्न ऐसा ऐकिला पराशर मनी झाला, नृपास म्हणे या कुमाराला तू नराया जाणले. हे कुक्कुट मर्कट दोघे जण आले जन्म घेऊन, पूर्वजन्मी यांचे स्थान होत्या ऐक्या गणिके घरी. ती महानंदा गणिका सर्व मान्य होती देखा, तिने अर्चिले उमानायका भावभक्ती ठेवूनिया. ती शिवभक्ती परायण वर्तन पतिव्रतेचे समान, शास्त्राज्ञा उल्लंघून जीन गेली बापा कदा. त्या गणिकेच्या नृत्यागारी शिवलिंगासमोरी कुक्कुट मर्कटा बांधून दोरी बांधिले होते स्तंभाला. महानंदेचा बघण्या भाव कौतुक करी सदाशिव, व्यापाऱ्याचा विनव वेश घेऊन आला असे. त्या वैश्याचे सव्य करी रत्नखचित लिंग निर्धारी, ते पाहून अंतरी संतोष पावली महानंदा. नृत्य मंडपी त्यास नेले नृत्य कलेने रिझविले, आणि करीचे मागितले रत्नखचित लिंग पहा. मी तीन दिवसपर्यंत तुमची सहधर्मचारिणी सत्य होईन म्हणून वचन देत महानंदा त्या वैश्यासी. वैश्य बोले प्रेमे करुण हे लिंग नोहे माझा प्राण, ते तू करावे जतन तीन दिवस रंबोरू. ते तिने मानिले लिंग मंडपी ठेविले. उभयतांनी शयन केले अंतर्गृहात जाऊनी. नृत्य मंडपा लागला अग्नी मंडप गेला जळोनी. लिंग होते तया स्थानी तेही गेले जळोन. कुक्कुट मर्कट भस्म झाले काहीच तेथे न राहिले. ते पाहून घातिले वैश्याने अंगभूमीस. वैश्याने त्या अग्नीत उडी टाकली सत्य. ते महानंदेने पाहून खचित सहगमन करण्यास सिद्ध झाले. तै म्हणती सकल जन महानंदे लागून सहगमन कशाचे. महानंदा बोले त्यावरी मी तीन दिवस झाले त्याची नारी. म्हणून त्याच्या बरोबरी सती जाणे भाग मला. ऐसे अवघ्यासी बोलून संपदा टाकिली वाटून. श्रेष्ठ द्विजा कारण सती जाया सिद्ध झाली. चित्ती स्मरुनी शंकर केला भास्करा नमस्कार. घेतली कुंडी अखेर उडी नम शिवाय म्हणून. तो अपूर्व ऐसे वर्तले शंकर ते ते प्रगटले. महानंदेसी झेलून धरिले निज हृदयी हराने. तिशी बोलला उमारमण तुझी भक्ती पाहून प्रसन्न झालं वरदान माग अपेक्षित तुझला जे. महानंदा बोले हरा काही नको मज शंकरा. तुझ्या चरण कमळी थारा असो हाच द्यावा वर. तथास्तु बोले भगवान महानंदाने लिव धरून. जो मर्कट मंडपी झाला दहन तो आला कुशी तुझ्या. कुक्कुट मंत्री पुत्र झाला तारक नाम पावला. म्हणून यांचा स्नेह जडला विशेषपणे या जन्मी. पूर्वजन्मी रुद्राक्ष होते त्यांच्या बांधिले गळ्याते. म्हणून दोघे या जन्माते रुद्राक्षांना विसरती. त्या रुद्राक्ष धारणे करून या जन्मी झाले ज्ञानवान. ऐसे रुद्राक्षाचे महिमान सांगे पराशर अनुपासी. यावरचे अवघे वृत्त पुढील अध्यायी होईल विदित. ऐसे नामधारका प्रत सांगता झाला सिद्धमुनी. ते सरस्वती गंगाधरे गुरुचरित्री गोविले खरे. दासगणू त्याचा आधारे सार तुम्हा सांगत. स्वस्ती श्री गुरुचरित्र सारामृत सदा एकोत गुरुभक्त. हेच विनवी जोडून हात सर्व काल दासगणू. इति सप्तमोऽध्याय. शुभं भवतु. श्री दत्तात्रयार्पणमस्तु. श्री हरिहरार्पणमस्तु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गंगा पापं शशितापं दैन्यं कल्पतरुस्तथा पापं तापं च दैन्यं च हरें श्री गुरुदर्शनं. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
स्वामी महाराज की जय. सदानंदीचा उदयोस्तु बोल भवानी की जय. सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरु अखंडानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरु पूर्णानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. नर्मदा माता की जय. नर्मदे हर.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.